नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आयटक अंतर्गत महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनने एक लेटर काढलेले आहे आणि ते लेटर आपल्यासमोर आलेले आहे आणि ते लेटर त्यांनी जिल्हा परिषद महिला व बालविकास विभाग कल्याण अमरावती यांना हे लेटर त्यांनी दिलेलं आहे. आणि या लेटरमध्ये त्यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे जे एकूण महत्त्वाचे अठरा प्रश्न उपस्थित केलेले आहेत, ते प्रश्न खूप महत्त्वपूर्ण असू आहेत. अंगणवाडी सेविका असो किंवा मदतनीस असो, त्यांना दररोज ज्या अडचणींचा सामना करावा लागतो, जसं की पोषण ट्रॅकर असो किंवा इतर माहिती भरण्याचा असू द्या, त्या सर्व माहिती संदर्भात अठरा प्रमाणे अठरा प्रश्न त्यांनी महिला व बालकल्याण स विभागासमोर मांडलेले आहेत. तर ते अठरा प्रश्न कोणते आणि नक्की त्यांनी कशा पद्धतीने त्यांच्या लेटरमध्ये ही सर्व माहिती दिली आहे, सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, आयटक महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन अमरावती जिल्हा. प्रति बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभाग अमरावती. विषय बघा, अमरावती जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रश्न निकाली काढण्याबाबत. तर इथं अमरावती जिल्हा असो किंवा महाराष्ट्रातील इतर जिल्हा असो, सर्व अंगणवाडी सेविकांचे आणि मदतनीसांचे प्रश्न एकच आहेत. तर एका जिल्ह्याने हे लेटर काढलेलं आहे. खरंच हे खूप महत्त्वपूर्ण लेटर काढलेलं आहे. हे लेटर अगोदर सरकारला काढायला हवे होते, परंतु उशीर का असं नाही, पण हे लेटर काढलेलं आहे. तर त्या नक्की त्याच्यामध्ये काय माहिती आहे ते आपण जाणून घेऊया. बघा, वरील विषयास अनुसरून अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने आपणास विनंती करण्यात येते की अमरावती तालुका व जिल्हास्तरीय प्रश्नांवर चर्चा करून प्रश्न निकाली काढण्याकरिता संपूर्ण तालुका सी डी पी ओ व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह संयुक्त बैठकीचे आयोजन करण्यात येऊन खालील प्रश्न निकाली काढण्यात यावे असं या लेटरमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. बघा, एक नंबरचा प्रश्न तुम्हाला दिसत आहे, अंगणवाडी उघडल्यानंतर व बंद केल्यावर जी पी एस कॅमेराद्वारे फोटो काढून ग्रुपवर पाठवावा लागतो असा शासन निर्णय आहे का? खरंच हा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. जी पी एस बघा, आपण अंगणवाडी सेविका असो किंवा मदतनीस असो, प्रत्येक वेळी त्यांना शासनाची इतर सुद्धा कामे लाग लावलेली असतात. इतर कोणत्याच शाळा असू द्या किंवा कॉलेजेस असू द्या, त्यांना कोणत्याही प्रकारची जी पी एस कॅमेराद्वारे फोटो काढण्याची पद्धत नाही आहे. फक्त अंगणवाडी सेविकांनाच का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे आणि असा शासन निर्णय आहे का हे सुद्धा विचारण्यात आलेलं आहे. दोन नंबरचा प्रश्न बघा, तुम्ही पाहू शकताय, पूर कोणतीही पूर्वसूचना न देता अंगणवाडी कर्मचारी यांचे मानधन कपात करण्यात येत आहे. होय, काही ठिकाणी काही ठिकाणी बघा अंगणवाडी सेविका असो किंवा मदतनीस असो, दोघींचेही मानधन कोणतीही पूर्वसूचना न देता हे कपात करण्यात येत आहे. अंगणवाडीत रजिस्टर ठेवण्याकरिता सक्ती केल्या जातात, परंतु कार्यालयाकडून रीतसर रजिस्टर पुरवले जात नाहीत.
तर बघा, चार नंबरचा प्रश्न तुम्ही पाहू शकताय, अंगणवाडी का अंगणवाडीच्या कामाव्यतिरिक्त इतर खात्याचे कामेसुद्धा अंगणवाडीला अंगणवाडी सेविकांना देऊ नयेत. उदाहरणार्थ बघा, बालसंगोपन असू द्या, पीक विमा असू द्या, जलसंधारण असू द्या, पिंक रिक्षा इत्यादी ज्या शा शासनाच्या योजना असू द्या, त्या सर्व योजनांची कामे ही अंगणवाडी सेविकांना देऊ नयेत असं त्यांनी इथं नमूद केलेलं आहे. पाच नंबरचा प्रश्न बघा, अंगणवाडी कार्यकर्तीला एकूण सोळा किरकोळ रजा मिळतात. नियमानुसार एका वेळेस तीनच किरकोळ रजा घेता येते, परंतु काही सी डी पी ओ सदर रजा मंजूर न करता मानधन कपात करतात. तसेच किरकोळ रजेचा अर्ज हा कार्यालयात पोहोचवावा लागतो. ही खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. बघा, काही काही महिलांना अचानक कोणतीही कामे असू शकतात. आपण सर्व महिलाच आहोत, महिलांनी महिलांची मदत करायला हवी. महिलांसाठी काहीही काम अचानक निघू शकते, महिलांना काही भरपूर कामे असतात. तर ज्यावेळेस त्यांना रजा घ्यायची आहे त्यांनी एक मेसेज के केला किंवा घरून जरी त्यांनी फोटो टाकला तरी चालू शकतोय. परंतु इथं बघा, काही ठिकाणी जो रजेचा अर्ज आहे तो ऑफिसला पोहोचवावा लागतो. तर ही खूप ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि एकूण बघा, अंगणवाडी कार्यकर्त्यांना फक्त सोळा किरकोळ रजा मिळतात आणि नियमानुसार एका वेळेस त्यांना फक्त तीनच किरकोळ रजा घेता येतात. तर बघा, सहावा प्रश्न आपल्याला दिसत आहे, वलगाव तालुका अमरावती या अंगणवाडीमधील नवीन मदतनीस हे कर्तव्यावर रुजू झाल्यानंतर एकूण तीन महिन्यांचे मानधन त्यांना मिळालेले नाही व सदर बाब लक्षात आणून एक वर्ष होत आहे. तर बघा, काही ठिकाणी असा सुद्धा प्रॉब्लेम झालेला आहे की अंगणवाडी से मदतनीस या पदावर रुजू झालेत परंतु त्यांचं मानधन जमा झाले नाहीत. सातवा प्रश्न बघा, शनिवारी सर्व जिल्ह्यातील अंगणवाडीची वेळ सकाळची आहे, परंतु ती वेळ सकाळी आठ वाजून बारा वाजेपर्यंत ठेवावी. तसेच नगरपालिका क्षेत्रामधील अंगणवाडीची वेळसुद्धा शनिवारी सकाळची ठेवावी. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, शनिवारी जिल्हा परिषदच्या किंवा इतर कोणत्याही शाळा असू द्या, सर्व ठिकाणी शाळेची वेळ सकाळी आठ ते बारा आहे. त्याप्रमाणेच अंगणवाडीची वेळ ही सकाळी ठेवता ठेवायला हवी. आठवा प्रश्न बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना टी ए डी ए नाही. मेळघाटसारख्या दुर्गम भागात तीन वर्षापासून हा टी ए डी ए म्हणजेच की जो प्रवास भत्ता असतो तो अजूनही भेटलेला नाही आहे. खरंच आयटकने एकूण जे अठरा प्रश्न यांच्यासमोर मांडण्याचा मांडलेले आहेत ते खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. व्हिडिओसाठी नाही तर या प्रश्नांसाठी एक लाईक नक्की करा, कारण की हे प्रश्न तुम्हा आम्हा सर्व कर्मचाऱ्यांसाठी आहेत. तर बघा, नवा प्रश्न बघा, नवीन मिळालेले सिम कार्डची खेडेगावात व मेळघाट नेटवर्क नसल्याने पोषण ट्रॅकरमध्ये कामात येणाऱ्या अडचणींवर उपाय काढावा.
नवीन सिम कार्ड काही ठिकाणी भेटलेले आहे, काही ठिकाणी अजूनही भेटलेले नाही. परंतु जे नवीन सिम कार्ड भेटलेले आहे ते त्यांना रेंज नाही आहे, म्हणजेच की नेटवर्क नसल्यामुळे अंगणवाडी ओपन करताना, क्लोज करताना, टी एच आर भरताना, हजेरी भरताना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. तर त्या अडचणीवर उपाय काढण्याचंही तिथं आवाहन केण्यात आवाहन करण्यात आलेलं आहे. बघा, दहा नंबरचा प्रश्न तुम्ही पाहू शकताय, मदतनीस सेविकांचे प्रमोशन व नवीन मदतनीस भरती प्रक्रिया लवकरात लवकर करण्यात यावी. तर बघा, जी मदतनीस भरती प्रक्रिया रखडलेली होती ती सुद्धा आता त्याच्यावरचा स्टे हटलेला आहे, तर ती भरती प्रक्रिया लवकरात लवकर करावी. अकरावा प्रश्न बघा, इंधन बिल नाही तसेच उपलब्ध असलेले इंधन बिल पासष्ट पैसे पुरत नाही, तर इंधन बिल वाढवण्यात यावे अशी सुद्धा विनंती करण्यात आलेली आहे. बारावा प्रश्न बघा, आतापर्यंत एक रकमी लाभ सेवानिवृत्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळालेला नाही. तर ज्या अंगणवाडी कर्मचारी या रिटायर झालेल्या आहेत तर त्यांना जो एक रकमी लाभ भेटणार होता तो एक रकमी लाभ अजूनही काही कर्मचाऱ्यांना भेटलेला नाही. ती अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. बघा, सर्वांना हा लाभ भेटायला हवे. एकतर कमी मानधनात अंगणवाडी सेविका व मदतनीस या काम करत असतात आणि शेवटी रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा त्यांना सेवानिवृत्तीचा जो लाभ आहे तो सुद्धा त्यांना वेळेवर भेटत नाहीये. तेरावा प्रश्न बघा, मेळघाटात लाभार्थ्यांना मिळणारे अंड्याचे भाव हे चालू बाजारभावाप्रमाणेच द्यावे. चौ चौदावा प्रश्न बघा, मेळघाटात अंडे उकडण्यासाठी इंधन बिल मिळत नाहीये. पंधरावा प्रश्न बघा, मेळघाटमध्ये शासनाद्वारे आयोजित अमृत आहार योजनेमधील बिलाच्या संबंधी पत्राकरिता अंगणवाडी कार्यकर्तीला वारंवार करण्या कार्यालयाच्या चकरा माराव्या लागतात. यामध्ये कार्यकर्तीचे स्वतः जवळचे पैसे खर्च होऊन सुद्धा त्यांना त्रास दिला जातोय. तर बघा, सोळावा प्रश्न तुम्ही पाहू शकताय, अंगणवाडी कामाची वेळ ही जुन्या वेळेप्रमाणेच कायम ठेवावी. तर बघा, अंगणवाडीची वेळ ही वाढवलेली आहे, तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे. अंगणवाडीची वेळ ही दोन तास वाढवलेली आहे आणि ती वेळसुद्धा इथं कमी करण्याचा प्रश्न त्यांनी एकात्मिक बालविकास सेवा योजना महिला व बालविकास विभागाला इथं मांडलेली आहे. सतरावा प्रश्न बघा, टी एच आर हा अतिशय निकृष्ट दर्जाचा येतो, त्या कारणाने लाभार्थी टी एच आर घेऊन जात नाहीत, त्यात सुधारणा करण्यात यावी. ही गोष्ट खरी आहे. टी एच आर जो येतोय तो अतिशय निकृष्ट दर्जाचा येतोय, त्या कारणाने लाभार्थी टी एच आर घेऊन जात नाहीयेत. जर त्यामध्ये सुधारणा केली तर नक्कीच लाभार्थी तो टी एच आर घेऊन जातील. अठरावा प्रश्न बघा, प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही दोन हजार सतरापासून आरोग्य खात्याकडे वर्ग केली होती, सदर योजना ही आरोग्य खात्याकडेच ठेवावी ही हा सुद्धा प्रश्न मांडण्यात आलेला आहे. तर बघा, प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही दोन हजार सतरापासून सुरू झालेली आहे, परंतु ती योजना आरोग्य खात्याकडे होती, तर ती योजना सुद्धा आता महिला व बाल विकास विभागाकडे म्हणजेच अंगणवाडी सेविकेकडे ही ट्रान्सफर झालेली आहे. तर त्यामुळे सुद्धा अंगणवाडी सेविकांची कामे आता वाढलेली आहे. अगोदरच पोषण ट्रॅकरमध्ये माहिती भरताना अंगणवाडी सेविकांना खूप अडचणींचा आणि खूप समस्यांचा सामना करावा लागत आहे. तर सर सरकारसुद्धा या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मदतीचा हात पुढं करण्यापेक्षा त्यांच्या कामात अजून कशा पद्धतीने त्यांना जास्तीत जास्त काम देता येईल हेच पाहत आहे. तर बघा, खूप महत्त्वपूर्ण माहिती आयटक अंतर्गत मांडण्यात आलेली आहे. तर बघा, अमरावती जिल्ह्यातील ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न त्यांनी मांडलेले आहेत ते फक्त अमरावती जिल्ह्यांचेच नाही आहे, तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचे सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे हीच समस्या आहेत, हेच प्रश्न आहेत. तर अशा पद्धतीने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटक यांनी अमरावती जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभाग अमरावती यांना हे लेटर सादर केले केलेलं आहे. नक्कीच या महिला व बालविकास विभागाने याच्यामध्ये लक्ष घालून जे काही प्रश्न आहेत अंगणवाडी सेविका व मदतनीसांचे, हे प्रश्न लवकरात लवकर सोडवावेत अशी माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून माझी विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्हा आम्हा सर्वांचे प्रश्न याच्यामध्ये मांडण्यात आलेले आहे, त्यामुळे जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल, याच्यामध्ये जे प्रश्न आयटकने मांडलेले आहेत ते जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील, जर ते प्रश्न तुमच्या फायद्याचे असतील तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. आणि अशाच व्हिडिओच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.